नमस्कार श्रोते हो, श्रीमद्भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायातील चोपन्नावा श्लोक मागील व्हिडिओमध्ये घेतला होता. त्यापुढील पंचावन्न, छप्पन आणि सत्तावन्न हे श्लोक आजच्या व्हिडिओमध्ये घेत आहोत. ऐका तर मग सर्वप्रथम श्लोक पंचावन्नवा. मागील श्लोकामध्ये अर्जुनाने श्रीकृष्णाला विचारले होते की स्थितप्रज्ञ मनुष्यामध्ये कोणती लक्षणे दिसतात, तर त्या प्रश्नाचे उत्तर म्हणून श्री भगवान श्रीकृष्ण परमात्मा या ठिकाणी सांगतात की ऐका, श्री भगवानुवाच प्रजहाति यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान आत्मन्येवात्मना तुष्टा स्थितप्रज्ञस्तदोच्यते. पंचावन्नवा श्लोक आहे. याचा मराठी अर्थ ग्रंथामध्ये असा दिलेला आहे की हे प्रथानंदन, ज्या काळी साधक मनात आलेल्या संपूर्ण कामनांचा उत्तम प्रकारे त्याग करतो आणि आपण आपले आपल्यातच संतुष्ट राहतो, त्या काळी तो स्थिर बुद्धी म्हटला जातो. अशा प्रकारे स्थितप्रज्ञ व्यक्तीची व्याख्या भगवंतांनी अर्जुनाला या ठिकाणी सांगितली. त्यापुढील श्लोक घेऊया. स्थितप्रज्ञ कसा बोलतो हे भगवान या ठिकाणी अर्जुनाला सांगणार आहेत. दुःखेष्वनु न बुद्धिमग्ना सुखेषु विगतस्पृहा वीतराग भयक्रोधा स्थितधीर्मुनिरुच्यते. छप्पन्नावा श्लोक आहे. स्थितप्रज्ञ कसा बोलतो हे सांगताना भगवान म्हणतात की दुःखाची प्राप्ती झाली असता ज्याच्या मनात उद्वेग होत नाही आणि सुखाची प्राप्ती झाली असता ज्याच्या मनात स्पृहा होत नाही, तसेच जो सर्वथा राग, भय आणि क्रोध रहित झाला आहे तो मननशील मनुष्य स्थिर बुद्धी म्हणविला जातो. त्यापुढील श्लोक घेऊया. या सर्वत्राण भीस्नेहस्तत् प्राप्य शुभाशुभं नाभिनंदन्ति न द्वेषी तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. सत्तावन्नावा श्लोक आहे. सर्वतोपरी आसक्तिरहित झालेला जो मनुष्य त्या त्या शुभ अशुभाची प्राप्ती झाली असता तो प्रसन्नही होत नाही आणि द्वेषही करीत नाही, त्याची बुद्धी स्थिर आहे. एखाद्याची बुद्धी कितीही तीव्र का असेना आणि तो आपल्या बुद्धीने परमात्म्याविषयी कितीही विचार का करेना, परंतु तो परमात्म्याला आपल्या बुद्धीच्या अंतर्गत आणू शकत नाही, कारण बुद्धी सीमित असते आणि परमात्मा अनंत आहे.
परंतु त्या अनंत परमात्म्यात जेव्हा बुद्धी लीन होते तेव्हा त्या सीमित बुद्धीत परमात्म्याशिवाय दुसरी कोणतीच सत्ता राहत नाही. हेच बुद्धीचे परमात्म्यात प्रतिष्ठित होणे आहे. यापुढील श्लोकापासून स्थितप्रज्ञ कसा बसतो याचे उत्तर भगवान श्री अर्जुनाला देणार आहेत आणि आपण ते पुढील व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.